सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे पॅनल उभे केलेले आमदार सुभाष देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष काका साठे यांची वडाळा गावी जाऊन त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीनंतर मागील बाजार समितीच्या निवडणुकीत दुरावलेले मामा भाचे पुन्हा एकदा एकत्र आल्याचे चित्र पाहायला मिळाले. या भेटीनंतर माहिती देताना काका साठे म्हणाले, बाजार समितीच्या निवडणुकीत अनेक मोठ्या नेत्यांना डावलण्यात आले, त्याची खंत आम्हालाही आहे. सुभाष देशमुख यांनी उभा केलेल्या पॅनलला उत्तर सोलापूर तालुक्यातील आमच्या सर्व ग्रामपंचायत सोसायट्यांचे मतदार देशमुख यांच्या पॅनलच्या पाठीशी उभे राहणार आहेत, असे सांगत देशमुख यांनी पॅनल करण्यापूर्वी आम्ही संपर्क केला, परंतु त्यांच्याकडून प्रतिसाद न मिळाल्याची खंतही साठे यांनी बोलून दाखवली.
सध्या बाजार समितीची निवडणूक लागलेली आहे. काल एकंदरीत उमेदवाऱ्या कुणाच्या किती, कुणाच्या किती, हे काही लोकांना डावलण्यात आलं. त्याप्रमाणे सुभाष बापूला पण डावलण्यात आलं, आम्हाला पण आलं. आणि मग त्या डावलल्यामुळं थोडंसं मनामध्ये नाराजी पण निर्माण झाली. त्याच्यामुळं मग सुभाष बापूंनी स्वतंत्र पॅनल उभा केला आणि त्या पॅनलला निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आमच्याकडे वडाळा या गावी आले आणि आम्हाला पाठिंबा द्या असं सांगितल्यामुळं आम्ही पण त्यांचं मनापासून स्वागत केलं आणि त्यांना संपूर्ण आमच्या पाठिंबा दिला. आणि आमच्याकडे सोसायटी आणि ग्रामपंचायत दोन्ही मतं असल्यामुळं दोन्ही मतं त्यांच्या पॅनलला द्यायचं आम्ही देऊन पाठिंबा दिला.
नाही, पण पॅनल ठरवताना संपर्क साधला नाही का?
पॅनल ठरवताना त्यांनी नाही संपर्क साधला.
त्यांचं तर भाजपचं, पूर्ण भाजपचं पॅनल आहे की, हे कसं मग?
कुठं ते भाजपवाल्यामध्ये आहेत बाकीचे. भाजपवाले काय बाहेर बाजूला आहे. सुभाष बापू भाजपचे आहेत पण बाहेर बाहेर. दिलीप माने भाजप नसून आत आहे. मग असं आहे.
बरं.